श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. घरात चप्पल का घालू नये? घरात चप्पल का घालू नये? घरात चप्पल किंवा बूट घालू नये असे आपल्याला लहानपणापासून सांगण्यात येते. घरात चप्पल बूट घालणे हे अशुभ मानले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, यामागे जसे धार्मिक आहे तसेच वैज्ञानिक कारण देखील आहे. घरात चप्पल न घालण्याची धार्मिक कारण. vastushastra नुसार घराच्या अंगणात ब्रह्माचा वास असतो, तर घरात मंदिर देखील असते. घराच्या तिजोरीत लक्ष्मीचा वास असतो, तर घराच्या अंगणात तुळशी मातेचा वास असतो. एकंदर घर ही पवित्र वास्तू असते. यामुळे घराला मंदिराचे पावित्र्य लाभते. पण जर आपण बाहेरून चप्पल घालून घरात आलो तर चपलेच्या माध्यमातून बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. त्यामुळे नकारात्मक परिणाम होतात, वास्तुदोष लागतो, लक्ष्मी देवी नाराज होते, त्यामुळे आर्थिक समस्या येतात, तुळशीचे पावित्र्य संपते. घरातील मंदिरात देवाच्या मूर्ती जरी असल्या तरी त्यातील देवांचा वास नाहीसा होतो. तर दुसरीकडे घरात चप्पल न घालण्याची वैज्ञानिक कारणेही आहेत. या कारणामुळे घरात चप्पल बाहेरील बॅक्टेरिया घरात येतात, आजार वाढतात. चपलाची घाण घरात आल्याने घरही अस्वच्छ होते.